नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे भाव तत्पूर्ण तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब बेल बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजार भाव बघायला मिळतील चला तर मग ओळूया आपल्या व्हिडिओकडे शेतकंद्र्यांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे रुपयांचा नंबर एक कॉलिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शेतकंद्रांनो आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शेतकमंत्र्यांनो आपल्याकडे तिसरी पावती आहे त्यामध्ये शेतकमंत्र्यांनो आज सेलू येथे सात हजार नऊशे वीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव सेलूमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकऱ्यांना अजून बीड चालू आहे शेतकमंत्र्यांनो जर ना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद